चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत periodic table tricks in Marathi. हा व्हिडिओ दहावी, अकरावी आणि बारावी या विद्यार्थ्यांना उपयोगी पडणार आहे, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे की periodic tableचा आपल्याला एक चॅप्टर आहे आणि यामध्ये मग एवढे एलिमेंट आहेत की ते मग ओळीने कसे पाठ करायचे हे आपल्याकडून पाठ होत नाहीत आणि हाताने जे आपण काय करतो ते मार्क घालून बसतो. मग ते मार्क जाऊ नयेत यासाठी आपण काही ट्रिक बनवल्यात की ज्याचा उपयोग करून तुम्ही एस, पी, डी आणि एफ ब्लॉकमधील सर्व एलिमेंटची नावे ओळीने लक्षात ठेवू शकता. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे periodic table tricks in Marathi आणि आजचा व्हिडिओ आपला बेस्ट आहे एस ब्लॉक एलिमेंटवरती आधारित. ओके, मग एस ब्लॉक एलिमेंटमध्ये जेवढे काही एलिमेंट्स आहेत त्यांना ओळीने लक्षात कसं ठेवायचं या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. ओके, मग आता एस ब्लॉकचं डिवायडेशन तुम्हाला माहिती group one आणि ग्रुप टूमध्ये होतं. मग ग्रुप वनला आपण अजून एक नाव देतो, त्याला म्हणतात अल्कली मेटल. मग हे जे काही अल्कली मेटल्स आहेत हे लक्षात कसे ठेवायचे? ओके, आता माझे तर पाठ आहेत hydrogen, lithium, sodium, potassium, rubidium, caesium, francium. मग आता तुम्हाला पण ते लक्षात ठेवायचे आहेत, मग त्यासाठीच आपण आता ट्रिक शिकणार आहोत. बघा, आता हायड्रोजन सिम्बॉल तुम्हाला माहिती एच असतं, त्यानंतर एल आय म्हणजे लिथियम असतं, त्यानंतर सोडियम एन ए असतं, पोटॅशियम के असतं, रुबिडियमचा आर बी असतो, सीझियमचा सी एस असतो आणि फ्रान्शियमचा एफ आर असतो. ठीक आहे, आता हे सिम्बॉल झाले, या सिम्बॉलच्या पुढे मी त्यांची नावं पण लिहिते. बघा, एच म्हणजे हायड्रोजन, ओके, त्यानंतर एल आय म्हणजे असतं तुमचं लिथियम, त्यानंतर येतो तिसरा एलिमेंट, पहिल्या ग्रुपमधला तिसरा एलिमेंट सोडियम. ओके, त्यानंतर पुढे तुमचा जो एलिमेंट असेल तो आहे पोटॅशियम. त्यानंतर पोटॅशियमच्या खालच्या बाजूला जो एलिमेंट आहे त्याला आपण काय म्हणतो, आर बी म्हणजेच काय असतं तर तो असतो रुबिडियम. ओके, त्याच्यानंतर पुन्हा रुबिडियमच्या खाली येतो सीझियम. स्पेलिंग पण नीट समजून घ्या, लक्षात ठेवा, सीझियम. आणि सगळ्यात शेवटी group one मधला एलिमेंट आहे फ्रान्शियम. ठीक आहे, आता मी जसं ती नावं ओळीने पाठ केली किंवा माझ्या लक्षात आहेत तर त्याची ट्रिक बघा आता काय आहे ती. काय एक छोटं वाक्य आहे, हाल नकारे करू फ्रेशर्सचे. काय सांगितलं मी, हाल नकारे करू फ्रेशर्सचे. तुम्हाला माहिती कॉलेजमध्ये फ्रेशर्स येतात, तर बऱ्याच वेळा काय होतं सिनियर लोक त्यांच्यावरती काय करतात तर रॅकिंग वगैरे करतात. मग त्याच संदर्भातलं एक छोटंसं मी वाक्य बनवले, हाल नकारे करू फ्रेशर्सचे.
मग आता हे वाक्य जर तुमचं पाठ असेल तुमच्या लक्षात येते. हालमधला हा म्हणजे हायड्रोजन, ल म्हणजे काय असणार आहे लिथियम, एन म्हणजे सोडियम, का म्हणजे पोटॅशियम, रे म्हणजे रुबिडियम लक्षात ठेवा, सी एस म्हणजे करू म्हणजे सीझियम, फ्रेशर्स म्हणजे एफ आर लक्षात ठेवायचं. तर ही ट्रिक झाली ग्रुप वनची. आता आपण येतो ग्रुप टूमध्ये आणि ग्रुप टूला दुसरं नाव आहे, त्या ग्रुपला आपण अजून असं म्हणतो अल्कलाईन अर्थ मेटल. ठीक आहे ना. मग अल्कलाईन अर्थ मेटल त्यामध्ये जेवढे काही मेटल्स आहेत जसे की बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, त्यानंतर स्ट्रॉन्शियम, बेरियम, रेडियम, तर ह्यांची नावं ओळीने लक्षात कशी ठेवायची? तुम्ही म्हणाल कदाचित तुम्ही टीचर आहेत मॅडम म्हणून तुम्हाला सगळे नावं माहिती, मग आमच्या कशी लहान लक्षात? मग त्यासाठीच आपण आता ट्रिक बघणार आहोत की ग्रुप टूमधल्या अल्कलाईन अर्थ मेटलची ओळीने नावं लक्षात कशी ठेवायची. बघा आता सुरुवातीला आपण सिम्बॉल सगळे लिहून घेऊयात. तर बी ई लिहिते मी, बी ई, त्यानंतर खाली periodic टेबलमध्ये बेरिलियमच्या खाली येतं एम जी, म्हणून मग लगेच मी खाली एम जी लिहिलेलं आहे. एम जीच्या खाली येतं कॅल्शियम, कॅल्शियमचं सिम्बॉल तुम्हाला माहिती आहे सी ए असतं. त्यानंतर पुन्हा पुढे येतं तुमचं एस आर, एस आर म्हणजे स्ट्रॉन्शियम असेल, बेरियम आणि लास्टला असतं रेडियम. यांची नावं लगेच मी पुढे लिहून देते तुम्हाला. बघा बी ई म्हणजे काय असतं तर ते असतं बेरिलियम. ठीक आहे. त्यानंतर एम जी, एम जीचा अर्थ काय होतो मॅग्नेशियम. त्यानंतर पुढचं सिम्बॉल येतं ग्रुप टूमधलं सी ए, सी ए म्हणजे काय असतं कॅल्शियम, आणि कॅल्शियमच्या खाली काय येते सिम्बॉल तर ते सिम्बॉल आहे तुमचं एस आर, आणि एस आर म्हणजे काय असणार आहे तर ते असतं स्ट्रॉन्शियम. ठीक आहे. त्यानंतर पुढचं बघा एलिमेंट कोण आहे बी ए, बी ए म्हणजे काय असतं बेरियम. मग अशी बेरेलियम लिहिलं, आता बेरियम लिहिले, आणि आर ए म्हणजे रेडियम. आता ही जे काही तुमचे ग्रुप टू मधले एलिमेंट आहेत त्यांची नावं ओळीने लक्षात ठेवण्याची ट्रिक म्हणजे बघा, बेगम मुघलांच्या काळात सारसबागेत रमायची. मग आता बेगम म्हणजे काय तुम्हाला आठवलं पाहिजे बेरिलियम. त्यानंतर मुघलांच्या, आपल्यावरती राज्य मुघलांचं होतं तुम्हाला आठवत असेल, मग मुघलांच्या वरनं एम जी लक्षात ठेवायचा मॅग्नेशियम. त्यानंतर काळात, काळात वरनं कॅल्शियम लक्षात ठेवा. त्यानंतर सारसबाग पुण्याची सगळ्यांना माहिती, सारस, सारसवरनं स्ट्रॉन्शियम आठवायचा, बागेतवरून काय आठवणार बेरियम आठवायचा, आणि रमायचीवरून काय आठवायचं रेडियम. तर अशा प्रकारे आपण दोन ट्रिक बघितल्या ग्रुप टूसाठी, बेगम मुघलांच्या काळात सारसबागेत रमायची. तर अशा प्रकारे आपण group one group टूसाठीच्या ट्रिक्स बघितल्या. जर तुम्हाला चॅनलवरची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.